गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी मी तयार झालेली आहे. आज रविवार आहे आणि आज चाललो आहे आम्ही म्हाळोबाला आणि दिवसभर आज बरंच बिझी शेड्यूल असणार आहे. तर काय काय मी दिवसभर करणार आहे तुम्हाला सर्व दाखवणार आहे. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला आमच्यासोबत म्हाळोबाला. तिथे आज खास कार्यक्रम आहे, त्यामुळे मी आज व्हिडिओ बनवते. तसं तर मी आम्ही दर रविवारी म्हाळोबाला जात असतो, पण दर रविवारी मी व्हिडिओ काही बनवत नाही. पण आज तिथं यात्रा आहे, गावची यात्रा म्हाळोबाच्या, तर मग त्यामुळे मी आज व्हिडिओ बनवला आणि अजून पण दुसऱ्या ठिकाणी आम्ही यात्रेला जाणार आहे. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग म्हाळोबा महाराजांच्या दर्शनाला. तर आम्ही दर रविवारी जातो म्हाळोबाला आणि स्वातीला कळलं तर स्वाती लहानपणी म्हाळोबाला गेलेली होती. मग ती म्हणे, ताई मला पण तुमच्यासोबत यायचं. तर आम्ही येता येता लोंढे गल्लीतून आलो आणि हे बघा स्वातीला आणि डुगूला घेतलंय. डुगू हाय, हे बघ स्वाती. आता आम्ही चाललो म्हाळोबा महाराजांना. चला. तर म्हाळोबा महाराज हे देवस्थान आमच्या घरापासून जवळजवळ वीस किलोमीटर अंतरावर आहे, दोडी या गावात आहे. तर आम्ही दर रविवारी तिथे जात असतो आणि आज तिथे यात्रा आहे, माघ पौर्णिमेला ती यात्रा असते. तर हा देव म्हाळसा नवसाला पावणारा देव म्हणून म्हाळोबा महाराज प्रसिद्ध आहे. तिथे दर रविवारी म्हणजे दररोजच गर्दी असती. तिथे जाब लावला जातो. जाब म्हणजे दोन दगड आहे, ते एकावर एक ठेवले की आपण प्रश्न सांगायचा आपला आणि आपला आपला प्रश्न म्हणजे आपण आपली इच्छा म्हणायची त्याला. आपली इच्छा जर पूर्ण होणार असेल ना तर तो उजव्या साईडला दगड पडतो वरचा. मग ते सांगतात की तुमची इच्छा पूर्ण होईल, देवाला काहीतरी नवस कबूल करा, अशी तिथे प्रथा आहे. मग स्वातीला कळलं की आम्ही दरवेळी जातो. मग ती म्हणे ताई मला पण यायचं. मग स्वाती पण आमच्यासोबत आली. आणि हे बघा इथून उड्डाण पुलावरून आम्ही पुलाच्या खालून आम्ही इथून चाललो आहे आता. तर चला म्हाळोबा महाराज यांच्या यात्रेला. हां हां आम्ही एकदा आलो आपल्या पोखराला. तर आम्ही इथे म्हाळोबा महाराज मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि यात्रा असल्यामुळे इथे खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहे. आम्ही खूप सकाळी गेलो तर हे बघा खूप साऱ्या गाड्या इथं दिसत्या आलेल्या आणि बरेच इथे कार्यक्रम असतात यात्रेनिमित्त. तर आम्ही आमची गाडी लांबच पार्क केली, कारण मंदिराजवळ खूप गाड्यांची गर्दी होती. आणि ते जसं चाललं आहे फोनवर काहीतरी. मी, स्वाती आणि डुगू आम्ही तिघं चाललो आहे मंदिराकडे. आणि हे बघा किती गाड्या आलेल्या इथे. तर इथे मंदिर परिसरामध्ये छान सजावट वगैरे केलेली फुलांची आणि भरपूर इथे दुकानं वगैरे लागलेली. तर हे बघा मंदिराला मस्त फुलांच्या माळा वगैरे, लायटिंग वगैरे केलेली आहे आणि भरपूर भाविक इथं दर्शनासाठी आलेली आहे. तर भरपूर लोक इथे मुक्कामी आलेले होते, कारण आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस इथे लोकांचे नैवेद्य वगैरे तयार झालेले होते आणि भरपूर स्त्रिया आणि पुरुष मंडळी नैवेद्य दाखवत होते.
तर इथे भरपूर गर्दी आहे आणि आम्ही आता दर्शन लाईनमध्ये उभे राहिलेलो आहोत. दर रविवारी दर्शन लाईन राहत नाही, पण आज यात्रा असल्यामुळे दर्शन लाईन आहे ते. ते बघा, हे आहे माळोबा महाराज. माळोबा महाराज की जय. फुलांची सजावट इथे केलेली आहे आज. तर दर्शन वगैरे झाले, आम्ही आता इथे मंदिरात थोडा वेळ बसलोय. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेला, असं म्हणतात. देवाच्या द्वारात थोडा वेळ बसले पाहिजे, तर आम्ही थोडा वेळ इथे बसलोय. आमचे दर्शन वगैरे झाले, पाच फेऱ्या मारून झाल्या आणि आता आम्ही मंदिरामध्ये बसलोय. हे बघा, स्वाती आहे, डुकू आहे, मिस्टर आहे आणि तेजस गेला आहे नारळ वाढवायला. तर आम्ही आता निघालो आहे बाहेर. तर बाहेर भरपूर सारे दुकानं वगैरे लागलेले होते, पेढ्यांचे, गुडीशेव, रेवड्या, भेळ भत्ता, लहान मुलांची खेळणी, असे खूप सारे दुकानं इथे लागलेले होते, कारण यात्रा होती ना. तर इथे लाऊडस्पीकरवर देवाची गाणी वगैरे लावलेली होती, मला ऐकायला येत असेल. तर इथे मस्तपैकी गरम गरम जिलेबी करायचं काम चालू आहे. इथे आम्ही पण जिलेबी वगैरे घेतली, कारण तेजसला आहे ना जिलेबी आवडते, त्याच्यामुळं मग मी आणि स्वातीने इथे जिलेबी घेतली. तर चला, आम्ही आता निघालो घराकडे, कारण घरी येऊन परत आम्हाला दुसऱ्या पण ठिकाणी यात्रेला जायचं आहे. तर चला. तर म्हाळोबावरून आल्यानंतर तेजसने मला घरी सोडून दिलं, तो गेला दुकानवर. हे बघा, म्हाळोबाला मी गंध लावला होता. मी घरात थोडीशी आवरसावर केली आणि आता आम्ही परत चाललो आहे एका ठिकाणी यात्रेला. आज दोन यात्रा आहे, म्हाळोबाची एक आणि दुसरी कोणती यात्रा आहे त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पण समजेल आम्ही दुसऱ्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी यात्रेला चाललो आहे. चला तर मग.
तर सिन्नरपासून तीन चार किलोमीटर अंतरावर बारागाव पिंपरी रोडला आम्ही यात्रेला आलेलो आहे. तर आम्ही आमच्या ज्युपिटरवर आलो. मिस्टरांनी ज्युपिटर लावून दिली आणि आता आम्ही पायी चाललो आहे पुढे, कारण पुढे भरपूर गाड्या होत्या, त्याच्यामुळे पुढे गाडी न्यायला काही जागा नव्हती. तर आम्ही आलेलो आहो ढाग्या डोंगराच्या यात्रेला. ढाग्या डोंगराच्या यात्रेला खूप खूप मजा येते. चला तुम्हाला दाखवते.
आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप खूप गर्दी ढाग्या डोंगरावर आहे. दोन तीन दिवस यात्रा यावर्षी, आज पहिला दिवस आहे आणि खूप खूप गाड्या रस्त्याने, हे बघा तुम्हाला दिसत असेल, खूप गाड्या आणि खूप गर्दी आहे.
तर माझं सासर माहेर दोन्ही पण सिन्नरमध्येच असल्यामुळे आम्ही लहानपणापासून या ढाग्या डोंगराच्या यात्रेला जायचो. आणि लहानपणी मात्र आम्ही पायीच जायचो. घरापासून पायी निघाल्यानंतर डोंगरावर तर पायीच जावं लागतं, पण घरापासून पण आम्ही पायीच जायचो. आणि तेव्हा सगळे पण जण पायी पायी यात्रेला ह्या जायचे. पण आता परिस्थिती बदलली, दिवस बदलले. हा बघा ढागा डोंगर सुरू झालेला आहे.
तर आता कोणीही पायी जाताना दिसलं नाही. डोंगरापर्यंत प्रत्येकाने आपली टू व्हीलर, फोर व्हीलर जशी जरा जमेल तशी त्यांनी गाडी आणलेली होती. आणि हे बघा इथे हा बोर्ड लावलेला आहे ढाग्या डोंगरचा. आणि आता ढाग्या डोंगर सुरू झालेला आहे.
साईराम धमाका असेल, साईराम धमाका असेल, इकडे या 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 या. कोणती वस्तू घ्या, फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. कोणतीही खेळणी घ्या, फक्त शंभर.
जाऊन आला तो आता याला लावा डोक्याला. चाल त्याला थोडा आता.
तर भरपूर उंचावर हा डोंगर आहे. आणि दुपारचं आम्ही दीड वाजता घरातून निघालो, तर आम्ही दोन वाजता तिथे पोहोचलो आणि दोन वाजता आम्ही डोंगर चढायला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा असे दगड धोंडे आणि भरपूर झाडं ह्या डोंगरावर आहे. तर भरपूर दम लागतो चालताना, कारण भरपूर उंच जावं लागतं ढाग्या डोंगरावर जाताना. तर काही लोक जात आहेत, तर काही लोक येत आहे, पाहू शकता तुम्ही.
तर आम्ही ढाग्या डोंगर चढून वरती जात असताना ही बघा ही देवाची काठी आलेली आहे. ही ढाग्या डोंगरावर खंडेरावाचं मंदिर आहे. तिथून ही काठी खाली चाललेली आहे पायथ्याशी. तर ही देवाची काठी असते, हिचं आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे चाललो आहे. ते बघा भरपूर आम्ही उंच आलेलो आहे, तरी मी सर्व शूटिंग केली नाही. आणि ही बघा ही परत दुसरी काठी पण आली देवाची.
काठी बा काठी.
तर जेजुरी आपलं जेजुरी गडावर जे खंडोबाचं मंदिर आहे त्याच खंडेरावांची प्रतिकृती इथे ढागा डोंगरावर आहे. तिथे आम्ही चाललेलो आहोत. भरपूर वर चढून आल्यानंतर डोंगरावर आता हा सपाटीचा रस्ता लागलेला आहे आणि अजून पण पुढे गेल्यावर परत वरती डोंगर आहे.
हो नमस्कार. झालं का दर्शन?
का हो, एकटेच का? झालं का दर्शन? गर्दी का?
कमी झाले आता.
हा ना, या वर्षी खूपच गर्दी पण. तर ही होती माझी पुतणी हिरा आणि तिचे मिस्टर. तर ते पण आम्हाला ढागा डोंगरावर भेटले, ते दर्शन करून आले होते. तर आम्ही दर्शनाला चाललो होतो पुढे.
बघा आम्हाला ढाग्या डोंगरावर कोण भेटले बघा. हा विलू, हे बघा दुगू आणि हे बघा महेश. महेशचं लग्न जमले आता. तुझं अभिनंदन.
छान एंट्री भेटली, मस्त झाली.
तर महेश हा माझी भाऊजाई स्वाती हिचा लहान भाऊ आहे. त्याचं आत्ताच लग्न जमलं आहे, तर त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन वगैरे केलं. तर महेश, वीर आणि डुगू हे पण आम्हाला डाग्यावर डाग्या डोंगरावर भेटले. तर हे बघा, हा घोडा होता खंडेरावाला दर्शनासाठी आणलेला. भरपूर लोकांनी आपले घोडे खंडेरावाच्या दर्शनासाठी आणले होते, कारण घोडा हा खंडेरावाचं वाहन आहे. त्याच्यामुळे भरपूर लोकांनी आपले घोडे खंडेरावाच्या दर्शनासाठी आणलेले होते. आणि फायनली आता आम्ही मंदिराच्या एकदम जवळ पोचलो आहे. खूप खूप उंच गेल्यानंतर टाक्या डोंगरावर आपण मंदिरात खंडेरावाच्या मंदिराजवळ पोचतो. तर आम्ही आता मंदिराच्या अगदी जवळ पोचलेलो आहोत. आणि पाऊण तास चालत राहिल्यानंतर आम्ही वरती एकदम मंदिराच्या एकदम जवळ पोचलो आहे. हे आहे खंडेराव महाराजांचं मंदिर आणि इथे पण एकदम यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. खूप सारे दुकानं, खेळण्यांचे दुकानं, खाऊचे दुकानं, प्रसादाचे दुकानं इथे लागलेले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, गुढीशेव, रेवडा, भेळ, पान, फुलं, श्रीफळ, लहान मुलांचे खेळणी, बिसलरी, जिलाबी यांचे दुकानं इथे लागलेले होते. तर आता आम्ही इथे मंदिरात चाललो दर्शनासाठी. खूप खूप गर्दी इथे मंदिरात होती.
अरे असे काढा ना बाहेर.
तर खूप खूप गर्दी इथे मंदिरामध्ये आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता लोकांनी ताटलीमध्ये देव भेटवण्यासाठी आणलेले, तर बरेच जणांनी नैवेद्य वगैरे आणलेले आहे. पण खूप खूप गर्दी इथे असते आणि खूप व्यव व्यवस्थित काही होत नाही. त्यामुळे मी तर देव पण भेटवायला नेले नाही आणि नैवेद्य पण नेलं नाही. आणि फक्त दोन हात देवाला लागतात आणि एक मस्तक लागतं, त्याप्रमाणे मी फक्त दर्शन घेतलं आणि देवाला दक्षिणा दानपेटीत टाकून दिली. कारण गर्दीच इथे खूप होती, काही उमजत नव्हतं. खूप चेंदा मेंदा चेंदा मेंदा इथे माणसांचा चालला होता, तुम्ही बघू शकता. आणि इथे आहे खंडेराव महाराज. खूप खूप गर्दी असल्यामुळे मला एवढी व्यवस्थित शूटिंग नाही घेता आली, तरी पण जेवढी शूटिंग करता येईल तेवढी मी शूटिंग केली. हे बघा, बोलो खंडेराव महाराज की जय. आणि मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे मी खूप दाबली गेली. माझा अवतार बघा कसा होऊन गेला, माझे केस बघा कसे झाले, तुम्ही पाहू शकता. तर आमचं दर्शन पण गर्दीतच झालं. आणि हे बघा मंदिराच्या बाहेर हे वाघे बसलेले, भरपूर लोकांनी देव आणले होते. देव भेटवल्यानंतर इथे तळी आरती करण्याचे काम इथे चालू आहे. आणि हे बघा हा दरवाजा मुख्य दरवाजा आहे मंदिराचा. तर इथे खोबऱ्याची उधळण लोक करताय, येळकोट येळकोट जय मल्हारच्या नावाने भरपूर लोक खोबरं आणि भंडारा इथे उधळताय आणि खूप खूप गर्दी इथे होती.
तर इथे नैवेद्य वगैरे दाखवलेले आहे आणि दर्शन घेऊन आम्हाला खूप छान वाटले. आफ्टर ऑल ढाग्या डोंगराच्या यात्रेला मला खूप खूप मजा वाटली आणि खूप आनंद वाटतो ही यात्रा करताना. आणि दर्शन झाल्यानंतर इथे डोंगरावरच कोण कुठे बसलेलं आहे, कोण कुठे बसलेलं आहे, कोण काय खात आहे, कोण काय खात आहे. तर आम्ही पण थोडा वेळ इथे बसलो. आम्ही पण गुढी शेरोळ्या वगैरे घेतल्या होत्या, पण आम्ही काही खाल्लं नाही, फक्त पाणी पिलो, थोडा वेळ बसलो आणि नंतर लगेचच आम्ही घराकडे निघालो, कारण घरी येऊन मला भरपूर सारे काम होते. तर आम्ही पण थोडा वेळ इथे निवांत बसलो आहे डोंगरावर. तर आलो त्याच मार्गाने ढाग्या डोंगरावरून आम्ही आता खाली उतरत आहे. तर ढाग्या डोंगराचं काय होतं माहिती का, जाताना आहे ना खूप दम लागतो आपल्याला, कारण खूप उंच जावं लागतं. आणि येताना आहे ना खूप पाय सटकतात. येताना दम वगैरे काही लागत नाही, पण येताना आहे ना खूप पाय सटकतात, कारण असं जायला यायला असं कॉम्प्लिकेटेड आहे. आणि हे बघा, हा घोडा परत दर्शनासाठी चाललेला आहे. भरपूर लोकांनी भरपूर घोडे दर्शनासाठी नेलेले होते.
आणि येताना आम्हाला कमी वेळ लागला. खाली आल्यानंतर आम्ही मस्त थंडगार रस पिला. नंतर आमची गाडी घेतली. हे बघा, गाडी अजून भरपूर पार्क केलेलं आहे आणि आम्ही घरी आलो. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.